अगं, तुझा पक्ष कोणता?
आमचा एकच पक्ष, फक्त नवऱ्यावर लक्ष, नजर हटी सौतनपटी.
राम राम बाई.
ए शान्या, बाया माणसाला कुठे राम राम घालतात का?
जाऊ द्या बाई.
का?
आमचा माणूस साधा भोळा आहे.
साधा भोळा.
खुशाल आला आणि बाईला राम राम म्हणतो.
अरे काय म्हणा मग.
चालता बोलता जी शब्दात पकडते तिला बायको म्हणतात आणि त्याच शब्दाचा अर्थ समजवता समजवता जो वेडा होतो त्याला नवरा म्हणतात. बायको माहेरी गेल्या नवऱ्याला रोज फोन का करते तुम्हाला माहित आहे का? कारण नवऱ्याला आठवण राहिली पाहिजे, टायगर अभी जिंदा है.
अहो ऐका की, माझं सारखं अर्ध डोकं दुखलाय, चला की डॉक्टरला दाखवू.
डॉक्टरला दाखवायची काय गरज आहे, जेवढा तेवढंच दुखणार की.
राम राम बाई.
ए शान्या, बाया माणसाला कुठे राम राम घालतात का?
जाऊ द्या बाई.
का?
आमचा माणूस साधा भोळा आहे.
साधा भोळा.
खुशाल आला आणि बाईला राम राम म्हणतो.
अरे काय म्हणा मग.
काय नालायक बाई.
कोण?
यो बाबा.
काजू किती बी जरी चांगला असला तरी पण ते पोह्यामध्ये शेंगदाण्याची जागा नाही घेऊ शकत. तसंच शेजारीन किती जरी भारी असली तरी बायकोची जागा नाही घेऊ शकत.
वहिनी, तुमच्याकडे लायसन आहे का?
नाही माझ्याकडे लायसन. मला काय गरज आहे लायसनची?
मग बिना लायसनचं एवढं तोंड कसं काय चालवताय?
तू माझे पैसे घेतलेले देणार आहेस का नाही, सरळ सरळ सांग.
सरळ सरळ.
नवऱ्याचं कसं असते माहितीये का, स्वतःच्या बायकोला तो कधी विचारणार नाही कशी आहेस ते, तर दुसऱ्याच्या बायकोला ओ वहिनी कसं आहे, बरं आहे ना वा?
मामा, 10 रुपये दे की चॉकलेट खायला.
ए चल तिकडा, सारखं पैसे मागते. तुझ्या एवढा असताना मी मामाला पैसे सोड, डोळे वर करून सुद्धा बघत नव्हतो.
कशाला मोठा मोठा फेकायला, सरळ सांग की पैसे नाहीत म्हणून.
बरं ती जाऊ दे कोमल, तुझं ह्या वर्षी काय लग्नाचा प्लॅन आहे का नाही?
कोण करूनच ना.
माझ्या संग कर की.
केला असते रे, पण तू लईच काळायस.
I love you.
काय करू शकतोयस तू माझ्यासाठी?
तुझ्यासाठी काय पण करू शकतोय.
गोळी खाऊ शकतोस?
अगं गोळी काय, सिरप बिन पिऊ शकतोय.
भागे, अरे काय चहा करती पाहुण्याला हलकटवाणी, काहीतरी जेवणच कर.
जेवण?
हा.
जेवण करायचं का त्यांना?
हा.
बरोबर आहे, मी करते जेवण.
पाहुणे हो, अरे काय चहा पिता कशाला? बरोबर आहे. लाडू खाता का लाडू? खाऊ खाऊ खाऊ. अरे.
कधी कधी असं वाटतंय पैसा, अडका, गाडी, बंगला, सोनं नाणं सगळं सोडून द्यावं आणि संन्यास घ्यावं.
अरे बाबा, आधी कमाव तर.
अहो, तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही रोज बघू शकता पण फोडू शकत नाही?
नाही, मी सांगू शकत नाही.
का? अहो सांगा की.
वहिनी, तुमचं तोंड.
जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत रोज डीपी बदलत जावा, नंतर तर एकाच फोटोत लटकून राहायचंय की.
जावई, तुम्हाला चपात्या किती करू?
भाजी कोण करणार आहे?
मीच करणार आहे.
मला भूकच नाही.
नवऱ्याचं कसं असते माहितीये का, स्वतःच्या बायकोला तो कधी विचारणार नाही कशी आहेस ते, तर दुसऱ्याच्या बायकोला ओ वहिनी कसं आहे, बरं आहे ना व?
अहो, तुम्ही जंगलात गेला आणि तिथं वाघ आला तर तुम्ही काय करणार?
झाडावर चढणार.
आणि झाडावर आलं तर?
पाण्यात उडी मारणार.
आणि पाण्यात आलं तर?
आता तू ठरवलेसच मला वाघाच्या तोंडात द्यायचं, तर मी तर काय करू शकणार आहे? आली मटी शानी, वाघाच्या तोंडात द्यायची.
आजकालच्या पोरी पिझ्झा खायच्या गोष्टी करतायत, ज्या आधी जिल्हा परिषद शाळेत भात खाताना म्हणायच्या, मावशी खरडून द्या ना अजून.
कधी कधी असं वाटतंय पैसा, अडका, गाडी, बंगला, सोनं, नाणं सगळं सोडून द्यावं आणि संन्यास घ्यावं.
अरे बाबा, आधी कमाव तर.
लाडाने तो तिला पिल्लू म्हणायचा, आता तिची पिल्ल त्याला मामा म्हणतात.
वहिनी, तुमच्याकडे लायसन आहे का?
नाही माझ्याकडे लायसन. मला काय गरज आहे लायसनची?
मग बिना लायसनचं एवढं तोंड कसं काय चालवताय?
अगं चपाती वाढ की.
संपली चपाती.
असं कसं संपली?
जसं काल मार्केटमध्ये गेल्यावर साडी घ्या म्हणल्यावर तुमच्या खिशातले पैसे संपले का नाही, तसंच चपाती संपली.
आता आतुरता फक्त लग्नाची, माझ्या नाही तुळशीच्या.
हा.
बरोबर.
आता काय कर, देव पूजव.
देव पूजायचे का?
देवाला निवत कर.
हा.
मी वाघे घेऊन येतो आता आरती करायला.
कशाला?
आरती करून देवाची.
मग अर्धा किलोचा आहे ना.
काय?
वांगे.
अरे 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 अरे, वांगे नाही, वाघे वाघे.
ती ऑनलाईन असली तरी ह्याला मेसेज करत नाही, आणि हे येडं उचकी लागली तरी डेटा ऑन करते आणि म्हणे तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे. अरे जा.
कधी कधी असं वाटतंय पैसा, अडका, गाडी, बंगला, सोनं, नाणं सगळं सोडून द्यावं आणि संन्यास घ्यावं.
अरे बाबा, आधी कमाव तर.
भागे.
हा.
अरे काय चहा करती पाहुण्याला हलकटवाणी, काहीतरी जेवणच कर.
जेवण?
हा.
जेवण करायचं का त्यांना?
हा.
बरं बरं, मी करते जेवण.
पाहुणे हो. अरे काय चहा पिता कशाला?
बरोबर आहे.
लाडू खाता का लाडू?
खाऊ खाऊ खाऊ.
अरे.
कोण म्हणते सासूला सून आवडत नाही? फक्त सून दुसऱ्याची पाहिजे. अहो, तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही रोज बघू शकता पण फोडू शकत नाही?
नाही, मी सांगू शकत नाही.
का? अहो सांगा की.
वहिनी, तुमचं तोंड.
तुमच्या पोराला नीट समजावून सांगा, माझ्या पोराला मारले, पुन्हा जर त्यानं हात लावलं तर त्याचे पाय मोडीन मी.
ते जाऊ द्या, तुमचं लग्न पण झालंय?
तुम्ही काय करता?
अंघोळ.
तुम्हाला काय येतं?
घाम.
कलेची आवड?
खूप खूप आवडते कलेची मला, म्हणजे कलेची फ्राय, कलेची मसाला.
अरे.
बोल की.
ती पूजा कोण आहे?
लहानपणीची मैत्रीण आहे माझी.
तुझे चप्पल ना दात पाडीन. मॅसेज करायचं बंद कर, ती काकू आहे माझी.
जावई, तुम्हाला चपात्या किती करू?
भाजी कोण करणार आहे?
मीच करणार आहे.
मला भूकच नाही.
हो, आपल्या दोघात भांडण झाल्यावर तुम्ही माझ्या मायबापाला का बरं शिव्या देता हो?
अगे कसं असतं माहित आहे का, गाडी खराब झाली आपण गाडीला शिव्या देताव का गाडीच्या कंपनीला शिव्या देता? कधी कधी असं वाटतंय पैसा, अडका, गाडी, बंगला, सोनं, नाणं सगळं सोडून द्यावं आणि संन्यास घ्यावं.
अरे बाबा, आधी कमाव तर.
तुला दुसऱ्यासोबत बघण्याआधी देव करो श्वास बंद हो. माझा नाही तुझा. मजा करणार तू आणि मरणार मी. कुणाच्या बापाने सांगितलंय?